वेळ सांगण्याचे आव्हान. आज आपण घड्याळावर वेळ कसा सांगायचा हे शिकणार आहात. तयार आहेस? हो, मी तयार आहे. हा कार्डावर 5 जाऊन 15 मिनिट असा वेळ लिहिलेला आहे. आता हे घड्याळ पहा. मोठा काटा 3वर ठेवा आणि छोटा काटा 5वर ठेव. हो, आता 5 जाऊन 15 दिसत आहे. खूप चांगले. आता दुसरा प्रश्न. 9 जाऊन 30 मिनिट म्हणजे 9 वाजून अर्धा तास. तर पुढील तास कोणता? पुढील तास 10. अगदी बरोबर. तुम्ही खूप चांगले शिकत आहात. आता मला वेळ शिकायला खूप मजा येत आहे. हो, जेव्हा तुम्ही वेळ चांगल्या पद्धतीने शिकतात तेव्हा वेळेचे गणित खूप सोपं आणि मजेदार होऊ शकतात.